बदलापूर प्रकरणाची पुनरावृत्ती अमरावतीमध्ये झाली आहे अमरावती शहरातील महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक तेरामध्ये शारीरिक शिक्षणाच्या शिक्षकांनीच चौदा वर्षीय विद्यार्थिनीसोबत गैरवर्तणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे या प्रकरणी अमरावतीच्या फ्रेजरपुरा पोलीस ठाण्यात आरोपी शारीरिक विभागाच्या शिक्षकाला रियाज याला अटक करून गुन्हा दाखल करण्यात आला शाळेमध्ये एका मुलीची प्रकृती खराब झाल्यानंतर त्या ठिकाणी मुलींचा मोठा घोळका झाला होता त्यानंतर त्या ठिकाणी सगळ्या मुली गोळा झाल्यानं असताना शिक्षक रियाज त्या ठिकाणी आला व विद्यार्थिनीला बॅड टच केला असल्याचे चौदा वर्षीय मुलीने आपल्या आईला सांगितले त्यानंतर आईने पोलिसात तक्रार केली व आईच्या तक्रारीवरून शिक्षकाला पोलिसांनी अटक केली आहे तर आरोपी शिक्षकाला आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे Uh, कालचा जो पोस्को दाखल झाला जो बदलापूरला जी घटना घड दुर्दैवी घटना घडलेली आहे त्याच धर्तीवर मान्य सी पी सरांच्या आदेशाने आपण प्रत्येक स्कूलमध्ये आणि महाविद्यालयामध्ये जागृ जनजागृतीचा विद्यार्थ्यांना माहिती देण्याचा लैंगिक अत्याचारांबद्दल किंवा छेडछाडीबद्दल त्याचा उपक्रम आपण राबवत होतो आणि दिनांक एकवीस तारखेला आपण त्याच महाविद्यालयात आपण आपली टीम पाठवली होती एक महिला अधिकारी पाठवली होती त्यावेळेला तिथंसुद्धा मुलांना मुलींना तिथं छेडखाणीचे किंवा इतर यांसंदर्भात बालकांच्या विरोधात माहिती देण्यात आली होती आणि तात्काळ ती माहिती मुख्याध्यापकांना द्यायला आणि मुख्याध्यापांनी तात्काळ पोलीस स्टेशनला माहिती देण्यास बंधनकारक आहे अशी हो त्यांना माहिती दिली होती त्याच धर्तीवर त्याच शाळेत शिकणारी मुलगी तिनं तिच्या आईला सतरा तारखेला त्यांच्या वर्गामध्ये एका मुलीला चक्कर आली होती चक्कर येऊन ती वर्गात क्लासरूममध्ये पडली होती त्यावेळेला सर्व विद्यार्थी जमा झाले होते शिक्षक शिक्षिकाही जमा झाले त्यावेळेला ह्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना बाजूला करणे कारण त्या विद्यार्थीला श्वास घेता यावा जिला चक्कर आले आहे तिला त्या बाजूला करण्याच्या ह्याच्यात असताना त्यांनी नको त्या पद्धतीने स्पर्श केला अशा तिच्या तक्रारीवरून आम्ही लागलीच गुन्हा दाखल करून आरोपीला एक तात्काळ अटक करण्यात आली आहे आणि पुढील आरोपीविरुद्ध आम्ही स्ट्रॉंग ॲक्शन घेत आहोत એ એસ ન્યૂઝ મહારાષ્ટ્રકરિતા રૂપાલી સહ અનિલ સાખરકર